राष्ट्रवादी congress शरदचंद्र पवार पक्षाच्या शिवस्वराज यात्रेचं सोमवार दिनांक 23 सप्टेंबर रोजी धुळ्यात आगमन होत आहे. या शिवस्वराज यात्रेमध्ये प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील, खासदार डॉक्टर अमोल कोल्हे आणि इतर प्रमुख नेते सहभागी झाले आहेत. या सर्व नेत्यांच्या उपस्थितीत शिवस्वराज्य यात्रा dhule शहरात आल्यावर दिनांक 23 सप्टेंबर रोजी सकाळी 9 वाजता भव्य ट्रॅक्टर रॅली संतोषी माता मंदिर चौक, साक्री रोड, dhule येथून निघणार आहे. तसेच सकाळी 10 वाजता हिरे भवन येथे भव्य सभा आयोजित करण्यात आली आहे. या सभेला कार्यकर्त्यांसह नागरिकांनी उपस्थित राहावं असं आवाहन राष्ट्रवादी congress शरदचंद्र पवार पक्षाचे dhule शहर जिल्हाध्यक्ष रणजित राजे भोसले आणि पदाधिकाऱ्यांनी केलं आहे.
उद्या dhule शहरामध्ये शिवस्वराज्य यात्रेचं आगमन होत आहे. शिवस्वराज्य यात्रेच्या निमित्ताने आदरणीय प्रदेशाध्यक्ष जयंतराव पाटील साहेब, खासदार अमोलजी कोल्हे, माजी मंत्री अनिल देशमुख, माजी मंत्री जितेंद्र आव्हाड, कराडे गुरुजी यांच्या उपस्थितीमध्ये शिवस्वराज्य यात्रेचं आगमन dhule शहरात होणार आहे. या यात्रेच्या निमित्ताने भव्य ट्रॅक्टर रॅलीचं या ठिकाणी नियोजन करण्यात आलं आहे. सकाळी 9 वाजता ट्रॅक्टर रॅली संतोषी माता चौकातपासून सुरुवात होणार असून हिरे भवन ही संपन्न होणार आहे. हिरे भवन इथे भव्य मेळाव्याचे सुद्धा आयोजन करण्यात आलेले आहे. तरी तमाम पदाधिकारी, कार्यकर्ते, शेतकरी, मजूर, युवक, महिला, ज्येष्ठ सर्वांना आम्ही आवाहन करतो की मोठ्या संख्येने शिवस्वराज्य यात्रेमध्ये आपण सहभागी व्हावे. धन्यवाद.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल.